डॉक्टर बाबासाहेबांनी समता, बंधुता आणि एकता या तत्वांच्या पायावर भारतीय संविधानाची निर्मिती केली. बाबासाहेबांनी आपली घटना लिहिली. आपल्या देशाची घटना जगात सर्वोत्तम असली पाहिजे असा बाबासाहेबांचा प्रयत्न होता. तो बाबासाहेबांनी करून दाखवला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आहे ते आज आम्ही या ठिकाणी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आहे हे या ठिकाणी आपण होऊ शकतो, होऊ शकतो, होऊ शकतो.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा अमूल्य मंत्र देत कोट्यवधी जनांच्या आयुष्याला शिक्षणाच्या माध्यमातून प्रगतीचा मार्ग दाखवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले सर्वांचं प्रेरणास्थान. या महामानवाला आपल्या शहरातील एका हक्काच्या जागी अभिवादन करता यावं यासाठी कल्याण शहरातील पूर्व भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक भव्य पुतळा आणि स्मारक असावं अशी गेली 15 वर्ष स्थानिक नागरिकांची मागणी होती. आणि आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिनी मला सांगताना अतिशय आनंद होतोय की आपण सर्वांनी मिळून पाहिलेलं हे स्वप्न आज प्रत्यक्षात कल्याण पूर्वेतल्या ड प्रभाग क्षेत्रात उभं राहिलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य पुतळ्याच्या आणि ज्ञान केंद्राच्या रूपानं आपण याची देही याची डोळा पूर्ण झाल्याचं पाहतोय. आपल्या सर्वांच्या अथक मेहनतीनंतर आणि सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे आज कल्याण पूर्वेत उभं राहिलंय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि ज्ञान केंद्र. महामानवाला स्मारकाच्या माध्यमातून अभिवादन. स्मारकात भव्य पुतळ्यासमवेतच वाचनालयाची उभारणी. आज सर्वांना हे स्मारक अतिशय भव्य दिव्य स्वरूपात जरी दिसत असलं तरी याच्या उभारणीचा प्रवास तितकासा सोपा नव्हता. स्मारकाच्या जागेसाठी लागणारा भूखंड, त्यावर असलेलं आरक्षण, त्याचं हस्तांतरण अशी सर्व मोठी वेळखाऊ प्रक्रिया आणि अनेक अडचणींचे डोंगर पार करत आज हे स्मारक पूर्णत्वास जात आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 17 कोटी रुपयांच्या निधीतून या स्मारकाची उभारणी झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले आणि विविध मान्यवर मंडळींच्या मुख्य उपस्थितीत भव्य दिव्य स्वरूपात पार पडलेल्या कार्यक्रमात बाबासाहेबांच्या पुतळ्याचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. तर या ज्ञान केंद्रात बाबासाहेबांच्या भव्य आणि दिमागदार पुतळ्यासोबतच बाबासाहेबांचे दुर्मिळ छायाचित्र देखील प्रदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तसंच स्मारकाच्या भिंतीवर 3D paintings, ग्रंथालय, वाचनालय यांची देखील सुविधा उभारण्यात आली आहे. या स्मारकाला भेट देणाऱ्या नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनपट उलगडून दाखवणारा होलोग्राम, लाईट शो देखील अनुभवता येणार आहे. या ठिकाणी सांस्कृतिक समारंभासाठी भव्य सभागृहाची उभारणी करण्यात आली असून सर्वांना या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करता येणार आहेत. केवळ कल्याण शहरातीलच नव्हे तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांसाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि मी या स्मारक उभारणीचा एक धागा ठरलो याचा अतिशय आनंद देखील आहे.